प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जानेवारीमध्ये होण्याची शक्यता लक्षात घेता विविध राजकीय आघाड्या, युत्या आकाराला येताना दिसत आहे. महायुती असो की महाविकास आघाडी किंवा वंचित बहुजन आघाडी सारखे पक्ष असो, सर्व आघाड्यांवर एक प्रकारची लगबग दिसून येत आहे. नव्या नवे मित्र जोडण्याचे काम सुरू आहे. अशा वेळेला महाराष्ट्रात एक नवा प्रयोग होतो की काय याकडे सगळ्यांचे लक्ष लागून आहे. मित्रांनो, तो नवा प्रयोग म्हणजे महाराष्ट्रातील एक स्वाभिमानी नेते म्हणून ज्यांची ख्याती आहे ते प्रफुल्ल भाऊ शेंडे यांच्या नेतृत्वाखालील भीम आर्मी संविधान रक्षक दल आणि सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांची रिपब्लिकन सेना यांच्यात युती होईल का? हे दोन्ही रिपब्लिकन सेना आणि भीम आर्मी एकत्रित येतील का याकडे सगळ्यांचे लक्ष आहे. अर्थात भीम आर्मी आणि रिपब्लिकन सेना याच्यामध्ये अत्यंत महत्त्वाच्या काही चर्चा सुरू आहे. दोन्ही नेत्यांमध्ये, रिपब्लिकन सेनेच्या नेत्यांमध्ये वरिष्ठ पातळीवर आणि भीम आर्मी संविधान रक्षक दलाच्या वरिष्ठ पातळीवर एक राजकीय चर्चा सुरू आहेत, खलबत सुरू आहेत. त्यातून निश्चितपणे काहीतरी परिणाम स्वरूप बाहेर येण्याची शक्यता नाकारता येत नाही. भीम आर्मी आणि रिपब्लिकन सेना जर एकत्रित आले तर त्याचा सकारात्मक परिणाम हा आंबेडकरी जनतेवर, बहुजन समाजावरती झाल्याशिवाय राहणार नाही, याची कल्पना दोन्ही संघटनांच्या नेत्यांना असल्यामुळे निश्चितपणे काहीतरी सकारात्मक होईल या आशा आपण ठेवूया. अर्थात रिपब्लिकन सेना आणि भीम आर्मी यांनीच फक्त एकत्रित येऊ नये, तर जे जे कोणी बाबासाहेबांच्या विचारांना मानणारा संघटना आहे, रिपब्लिकन पक्षाचे अनेक गट असतील, तट असतील, या सगळ्यांनी, बहन मायावतींची बहुजन समाज पक्ष असेल, डॉक्टर सुरेश माने यांचा BRSP असेल महाराष्ट्रामध्ये, यांनी सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. वंचित बहुजन आघाडी अर्थात हा सगळ्यात मोठा भाऊ आहे, त्यांनी पुढाकार घेतला पाहिजे, हीच आमची सगळ्यांची भूमिका आहे. परंतु एक प्रायोगिक तत्वावर, एक प्रॅक्टिकली म्हणून रिपब्लिकन सेना आणि भीम आर्मी जर दोघं एकत्र येत असतील तर त्याचे स्वागत महाराष्ट्रातील जनता केल्याशिवाय राहणार नाही, याची खात्री आमच्यासारख्या तटस्थ व्यक्तींना आहे. निश्चितपणे दोघांनी एकत्रित यावं हीच आमची भूमिका आहे, आलं पाहिजे या मंगल कामना. जय भीम.
क्रांती मित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.